दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना गुप्त बातमी मिळाली की शिलेगाव येथील आरमान चिकन शॉपच्या पाठीमागे एक इसम कत्तीजवळ बाळगून फिरत आहे. सदर गोपनीय माहितीची शहानिशा करणे व योग्य कारवाई करण्याबाबत पथक नेमण्यात आले. यावेळी सदर पथकास शाहरुख बालम शेख, राहणार शिलेगाव, तालुका राहुरी हा माहितीप्रमाणे कत्ती व व सोबतच दक्षिणात्य चित्रपटात दाखवतात त्याप्रमाणे बनवलेले हत्यार बाळगताना मिळून आला. म्हणून सदर इसमावर शस्त्र अधिनियम कलम चार ऑब्लिक पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर शस्त्राबाबत अधिक माहिती घेतली असता आरोपीने सदरचे शस्त्र हे अरबाज राजू शेख याच्याकडून घेतले असल्याची माहिती मिळाल्याने त्यासही सदर गुन्ह्यात आरोपी करण्यात आले. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक संजय टेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Charudatta Khonde, police head constable Rahul Yadav, police Naik Pravin Bagul, police constable Pravin Dokane, police constable Nadeem Shaikh यांच्या पथकाने केली आहे. यावेळी राहुरी पोलीस स्टेशनमार्फत आवाहन करण्यात येते की अवैध शस्त्राबाबत काही माहिती असल्यास पोलीस स्टेशनला माहिती कळवावी, आपले नाव गोपनीय ठेवण्यात येईल, असे आवाहन राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या वतीने करण्यात आले आहे.
शेलेगाव शिवारामध्ये एक इसम घातक कत्ती घेऊन फिरत आहे अशी माहिती मिळाल्यामुळे आम्ही डी बी पथकाला सदरबाबत श माहितीची शहानिशा करून कारवाई करण्याचे आदेश दिले असता शेलेगावातील अरबाज राजू शेख व शाहरुख बालम शेख यांच्याकडे एक कत्ती तसेच दाक्षिणात्य चित्रपटात दाखवतात तसं असं एक वेल्डिंग शॉपमधून तयार केलेलं एक भयानक शस्त्र असे दोन शस्त्र जप्त करण्यात आलेले आहेत. दोन्ही शस्त्र जप्त करून आर्म ॲक्ट चार पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. सदरची कारवाई मान्य पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती स्वाती भोर मॅडम, विभागीय पोलीस अधिकारी श्री बसवराज शिवपूजे साहेब यांच्या मार्गदर्शनात केलेली आहे. आणि सदर कारवाईमध्ये Charudatta Khonde, head constable Rahul Yadav, police Naik Pravin Bagul, police constable Dhakane, police constable Nadeem Shaikh यांनी भाग घेतलेला होता. पुढील सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक फौजदार एकनाथ आव्हाडे करत आहेत. याद्वारे मी नागरिकांना आव्हान करतो की जर असे काही घातक शस्त्रास्त्र बाळगणारे इसम आपल्या परिसरामध्ये असतील आणि आपल्याला जर ती त्यांच्या सम त्यांच्या विरुद्ध बोलण्याचं धारिष्ट नसेल तर आपण गोपनीय माहिती पुरवावी. आपलं नाव कुठेही दिलं जाणार नाही आणि सदर इसमांवर कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.
व्हिजन प्लस न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.